आज मी तुम्हाला सांगणार आहे माझी डिलिव्हरी कुठे झाली, कोणत्या हॉस्पिटलमध्ये झाली आणि नॉर्मल झालेली आहे की सिझर झालेले आहे, त्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता इथं सकाळ सकाळ मी स्वामिनीसाठी अंडं तिला उकडून खाऊ घालणार होते, कारण तिला झालेले आहे खूप सर्दी, म्हणजे इतकं सर्दी झालेली आहे, तिला नाक खूप जाम झालेले आहे आणि त्याच्यामुळं तिला खूप त्रास होत आहे. तर मग ह्यांना काय माहीत झालं की ब्लिंकिटवरून 5च मिनटात येते, मग हे आपल्या ब्लिंकिटवरून अंडे मागवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे म्हणतात ते गावरान अंडे आहेत, हिला ते चांगलं असतं ते. तर त्यानंतर मग इथं उकडायला ठेवले होते अंडे आणि हा बेसिंग बघू शकता किती म्हणजे पाण्याने गच्च झाला आहे. रात्रीचे भांडे आहेत, मला घासायचे राहिलेले होते तसेच. आणि म्हटलं आज ते ड्रेन क्लीनर आणायचं होतं, ते काय आणले नाही ह्याने. म्हटले आज हे घरीच आहे, तर आपल्या हाताने त्यांनी ते पाईप वगैरे स्वच्छ केला, ती वाटी त्याच्यातली घासून घेतली. घरी आहे तर काय काम नाही त्यांना, मग ते आपलं त्यांचं चालू होतं स्वच्छ करणं. तर ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच त्यांनी कसं त्याचं काम करत आहेत. त्यानंतर इथं ना मी महाराजांना दिवा अगरबत्ती करत होती, पण माझ्या स्वामिनीचं मी काही काम करताना तिनं आपलं मध्ये मध्ये येतेच माझ्या, मग तिला तशीच सवयच लागलेली आहे. जेवतानाही मध्येच येते, घर पुसतानाही मध्येच येते, काही काम करताना तिचं मध्ये येते. पण चला ह्या गोष्टीने तिला काहीतरी चांगलं शिकते माझ्याकडून, हे मला बघून खूप आनंद होतो आहे. आता इथे दिवा अगरबत्ती मी करते, तर तिचं पण आपलं असतं दिवा अगरबत्ती, पण दिवा खूप मी म्हणजे असं लावलेला असतो, तर लांब ठेवला आहे मी ती, म्हणजे मला खूप भीती वाटते दिव्याकडे ती अगरबत्ती घेऊन असंच हा प्रकार काहीतरी करेल म्हणून. पण मी आता नवीन मला स्वतःला सवय लावणार, मी दिव्याला अगरबत्ती म्हणजे असं लावणार नाही, पेटवणार नाही आणि काडीपेटीने डायरेक्ट अगरबत्ती मी लावणार आहे, असं मी आता स्वतःला सवय करणार आहे. कारण माझी स्वामी तसंच घेते आणि अगरबत्ती असं दिवा चालू असला की तसा ट्राय करते. पण मी तिच्यापासून ते अगरबत्तीचं पॅकेट लपवून ठेवलेलं आहे, कारण तिचा हात तिथं जाऊ नये म्हणून. तर माझं सारखं त्याच्याकडे लक्ष असतं, पण असं दिवा अगरबत्ती करलं की तिचे चालू असतात, म्हणजे की तिला करायचं आहे असं तिचं, म्हणजे दिवा अगरबत्ती तिला करायचं असं असतं. म्हणजे ती हळद कुंकू मी स्वतःला लावलं तर तिचं म्हणणं असतं की मलाही कुंकू लाव. मग आता मी माझं सकाळी रोज महाराजांना मुजरा करत मी असते, तर ती पण माझं बघून शिकते. तर तिला असं वाटतं मी नाक घसरच्याऐवजी मी जीभ असं लावते म्हणजे जमिनीला, असं तिला वाटते. तर ती आपलं जिभेने असं करायला बघते, पण मी तिला तसं करू देत नाही, कारण घाण जमिनीचं तिला तोंडात जाईल म्हणून ती तसं करते, म्हणून मी तुम्हाला सांगते फक्त, पण मी करू देत नाही. मग ती माझा प्रयत्न करून तुम्ही बघू शकता असं गोड असा ती महाराजांना मुजरा करते. इतकी हुशार आहे ना ती, म्हणजे सगळ्या चांगल्या गोष्टी ती घेते आणि ती तसं करायला बघते. आता मी तिला खाऊ घालायचं चालू होतं माझं, पण तिचं म्हणणं मी स्वतःच्या हातानेच खाते, म्हणजे ती असं नाटकी करून ड्रामा एक्सप्रेशन बघा कसे आहेत तिचे, असं करून तिचं आपलं खाणं असतं. पण एक आईचं असतं की आपलं म्हणजे बाळ स्वतःच्या हाताने खात नाही, सगळं काही खाली सांडतं, मग ते पोटात जात नाही, मग ते काहीच खाल्ली नाही असं वाटतं आहे का आईला. जर खाली सांडलं, भले तिने केवढं जरी खाल्लं तरी काहीच खाल्ली नाही वाटतं खाली सांडलं की, मग ते एक आईचं मन असंच असतं, तुम्हाला माहिती आहे. मग माझं म्हणणं असतं की मी स्वतः खाऊ घालते, मग तू खा, पण तिचं आपलं चाललेलं असते मला एकटीला खायचं आहे, पण मी हळूहळू तिला एक घास देऊन मग मी स्वतः भरवत असते. तर हे असं असतं माझ्या स्वामिनीचं रोज नाटकं की तिला स्वतःच्याच हाताने खायचं असतं. तर चला असो. तर आता इथं नवरा बसून बसून काय करत होते, त्यांना माहिती आहे 5 मिनटात सामान येते म्हटल्यावर त्यांचं आपलं काम चालू होतं, ब्लिंकिटवरून सामान मागवणे. तर इथं त्यांनी मागवले होते मटकी, साखर आणि जे की मटकी, साखर, कोथिंबर, हे सगळं काही सामान तुम्हाला मी पुढे दाखवते काय काय मागवलेलं आहे. मला तर ह्याच्याने काम माझ्या जास्त नवऱ्याचं सोपं झालेलं आहे, कारण त्यांना मी रोज म्हणायचे उठा, जावा, आणा, त्यांचं सकाळचं संध्याकाळ व्हायचं, कामातून वेळ भेटायचा नाही. पण आता त्यांना माहीत झालं ना 5च मिनटात येते, तर ते पटकीने मागवतात आणि घरी येतं. दुधाचं पॅकेटसुद्धा इथं 1 रुपयाने कमी, म्हणजे आम्ही चितळेचं दूध आणतो तर 29ला बाहेर आहे वाटते, इथं 28ला असं काहीतरी आहे, 1 रुपयाचा फरक आहे फक्त. त्यानंतर इथं सगळं अवेलेबल आहे ब्लिंकिटवर. मला तर खरंच खूप आश्चर्य वाटलं हे बघून की हे 5च मिनटात येते सामान. पण पहिल्याच दिवशी मला ते बोलले की म्हणजेच की कालच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे की हे 5च मिनटात येते म्हटल्यानंतर मला वाटलं काही सांगता तुम्ही असं. आता मी तुम्हाला म्हटलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये की मला खरंच विश्वास बसत नव्हता, पण जेव्हा ते मागून बघितले 5 मिनटात येते म्हटल्यावर खरंच, आणि खरंच क्वालिटी पण खूप छान आहे. आणि इथं मटकी मी घेतलेली आहे ती म्हणजे मला वाटतं मार्केटमध्ये 30 रुपये पावशेर मिक्स मटकी भेटते, पण इथं 37 रुपये पावशेर मला मटकी भेटलेली आहे. महाग लागली का मला सांगा, म्हणजे मिक्स घेताना महाग महाग भेटते असे हे म्हणतात, पण मला सांगा तुम्ही की हे खरं आहे का असं. तर चला असो. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा कट केलेली होती त्याच्यात, कट केलेली म्हणजे सगळे असं आपण भाजीला कसं कट करतो तसं कोथिंबीर कट केलेली होती याच्यात. तर असं होतं सगळं ब्लिंकिटचं सामान. त्यानंतर मग आता ह्यांना घरात बसून काय कामं नाही म्हणून आपलं बेसिंगचं काम काढून हे बसलेले. पण त्यांनी म्हटले, मला वाटलं ते ड्रेन क्लीनरनेच म्हणजे बेसिंग क्लीन होतं, पण हा ह्यानी ना इतकं छान धुतले बेसिंगला, म्हणजे त्या पाईप वगैरे त्याच्यातले जे वाटी आपण का खरकटं वगैरे तिथं जमा होतो त्याच्यातलं ते वाटी ते सगळं आतून एकदम क्लीन करून टाकलं त्याला ह्यानी. घरात काही काम नाही म्हणून ब्लिंकिटवरून सामान मागवणे, घरातले कामं करणे. चला माझं चांगलं सोपं कामं हे केले आणि त्यांचंही खूप सोपं काम झालेलं आहे ब्लिंकिटवरून. तर चला असो. त्यानंतर इथं ना मग रात्रीच्या भाकरी शिल्लक होत्या, त्याचं मला आज करायचं होतं छान असा भुगा, तुकडे काय म्हणतात भाकरीचे, म्हणजे जे काही शिल्लक चपाती भाकरी राहतात त्याला तुम्ही काय म्हणता, म्हणजे करायचं सकाळी आम्ही तुकडे म्हणतो, भुगा म्हणतो, असं काय म्हणतो, तुमच्याकडं काय म्हणतात मला नक्की कमेंट करा. त्यानंतर इथं मी छान असं झणझणीत ठेचा बनवून थोडासा लाल तिखट टाकून असं मस्त असं आज मी भाकरीच्या भाकरी राहिलेल्या त्याच्यात तुकडे केले आणि छान असा ह्यांना पण आणि मी पण शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून छान असं आम्ही दोघंजण छान असं सकाळी नाश्ता केलो. त्यानंतर मग मला आज जायचं होतं कुठं, मी तुम्हाला पुढे सांगतेच. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मला इथं म्हणजे माझी डिलिव्हरी आई हॉस्पिटल इथे झालेली आहे, म्हणजेच की भोसरीला. त्यानंतर तिथं म्हणजे मला आज जायचं होतं तिथं परत जायचं मला म्हणजेच की संधी भेटली, कारण म्हणजे की माझी शेजारची ताई, म्हणजे आमचं रिलेशन खूप चांगलं आहे, बहिणीसारखं रिलेशन आहे आमचं. तर तिचं आज तिला डिलिव्हरी म्हणजे तिची डिलिव्हरी झाली, तिला झाला आहे मुलगा. तर मग तिला आज मला भेटायला जायचं होतं. तर म्हटलं आज ते तुमच्यासंग शेअर करावं आज. तर तिथं म्हणजे मला ना तिथे काही व्हायचं सुख भेटलं, कारण मला त्या तिथं ना स्वामीनी भेटली मला. माझी डिलिव्हरी नॉर्मल झालेली नाही, तर सिजर झालेली आहे. आणि तिथं म्हणजेच की माझं ना मला सकाळपासून माझं पोट जड पडत होतं. तर मग एमर्जन्सी म्हणजे पटकिनी करायला सांगितलेलं, कारण माझी BP म्हणजे वाढते ना, तर म्हटलं रिस्क नको घ्यायला, म्हणून मग आम्ही लवकरच डिलिव्हरी करून टाकलो. आणि त्यावेळेस डेट होती आम्हाला डिलिव्हरी करायच्या वेळेस इतकी चांगली डेट होती, म्हणजेच की 19 फेब्रुवारी 2024, म्हणजे शिवजयंती दिवशी आम्ही म्हणजे स्वामिनीचा जन्म झालेला आहे 19 फेब्रुवारीला. त्यानंतर मग चला म्हटलं छान चांगली तारीख आहे म्हणून हे पण म्हटले हो करूयात. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तोपर्यंत बाय.